तर मंडळी, तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कारण की ह्या व्हिडिओमध्ये मी गावाला असताना एक ॲक्टिंग व्हिडिओ बनवला होता. तर तुम्हाला आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्र बोलला होता की की तू नक्की हा व्हिडिओ यूट्यूबला सोडावा. आवडला तर कमेंट करा, नक्की सांगा की तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ. आणि मोस्टली हा व्हिडिओ हा गावातल्या लोकांसाठी असणार आहे, जे बैल असतात त्यांच्याकडे किंवा शर्यतीला बैलं असतात, गरीब शेतकऱ्यातल्या लोकांकडं ज्यांच्याकडे बैल असतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. कारण की हा बऱ्यापैकी इमोशनल व्हिडिओ आहे. तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.
गेलं माझं सर्जा राजा गेलं. आता मी वैरण कुणाला घालणार? माझा सर्जा कधीच कुणाला मारणार नाही. आणि माझा राजा ना जिथं कुठे बी असं आवाज दिला ना तिथनं माघारी यायचं. माझी बैली नव्हती रे, सोनं होत्या. आता मी दावणीला काय बांधू की तुमचं राजा गेलं म्हणून. आता काय बी होते, मी माझ्या सर्जा राजाला पुन्हा आणणार, माझ्या दावणीला बांधणार. मला नाही माहित, त्याच्यासाठी मला माझं घरदारी काय लागलं तरी चालेल, पण माझं आज मी नाही सर करू शकलो. मला नाही माहित, मी आणणार माझ्या सर्जाला आणि माझ्या राजाला बी आणणार.